रामकृष्ण हरी माऊली, नमस्कार. मी दीपक गोडसे, कृषी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारची बैल पाहायला आवडतील त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हैस बाजार असेल, गाई बाजार असेल, कालवड बाजार असेल, त्या ठिकाणी संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि आपण आपला व्हिडिओ कोणत्या भागातून, कुठल्या परिसरातून बघत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो, अद्याप जर कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला प्रत्येक रविवारचा आठवडा बाजार आपल्याला घर बसल्या पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते. बत्तीसशे राहत आहे.
बत्तीस शहरा. दाताला कसं आहे खूण?
आदत आहे आदत.
आदत आहे. किती महिन्याचा आहे?
ह्यो व दीड वर्ष झालं की.
दीड वर्ष झालं. झोपला यायला?
झोपलाय झोपलाय.
बर, कुठं कुठं झोपला याला?
ते आपण शेतीला पा सांभाळलाय.
शेती कामासाठी कुठं कुठं चालवला शेतीला?
हो. पाट्याला बिट्याला पाट्याला पाट्याला चालवलंय.
कुठं वाट्याला शे आपल्या छकडा गाडीलाही झोपला या?
हो, झोपलाय झोपलाय.
बर, तर मित्रांनो बघू शकता ही आदत खोंड आहे, शेती कामाला चालवला आहे असं यांचं म्हणणं आहे. शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ ही खोंड आहे, बघू शकता मित्रांनो. मारते काय?
नाही मार.
बर, काय किंमत सांगता येईल?
तिथं पासष्ट हजार.
पासष्ट हजार. कितीपर्यंत मागणी झाली काय?
काय मागते दर काय अडण झाले तीसला मागते.
तीसला मागते ती काय?
होय.
किती आलं तर सोडायचं?
काय पस्तीस झालं तर देऊ.
पस्तीस आलं देणार आहे.
हम्म.
मोबाईल नंबर द्या की.
नव्याण्णव बावीस एकशे दोन एकशे नऊ.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, पस्तीस हजाराला दिले, पस्तीस हजार आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट त्या ठिकाणी घेऊ शकताय.
सायदाते.
नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. फुलजिते.
फुलजिंती. दाताला कसे जोड?
दुशीन सायदाते.
दोन दात कुठला आहे?
दोन दात वरले काल हे.
हा दोन दात आहे.
हां, ते सायदाते.
पलीकडला? बर, बघू शकताय मित्रांनो, हे दोन दात आहे, ही साय दाते. काय किंमत सांगितली?
किंमत एक चाळीस.
एक लाख चाळीस. कितीपर्यंत मागतील?
मागतात लाखापर्यंत.
एक लाखापर्यंत मागते ती.
हो.
किती आलं तर सोडायचं?
एकवीस आलं तर सोडायचे.
एक लाख वीस आलं दे. बरं, मोबाईल नंबर द्या की.
पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो सहा पंचावन्न तेवीस.
हां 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 बर. हो नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
ನಮಸ್ಕಾರ. ಕನ್ನೂರು.
बर, दाताला कसे जोड?
ಹಲ್ಲು ಹಚ್ಚಿಲ್ಲ ರೀ.
आदत. हां हां, हॅलो माडेला.
ಹಲ್ಲು ಮಾಡಿಲ್ಲ
तर दात लावला ना असं म्हणते ते. झोपले दे यांना.
ಹಾಂ,
होडर कुठं कुठं
ಎಲ್ಲ ಹೊಡಿದೇವೆ.
याला शेती काम? बर, तर मित्रांनो शेती कामाला चालले ते असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे थोडी माहिती सांगा, कन्नडमध्ये सांगा चालेल.
ಓಡಾಡಿದೇವ್ರಿ, ಏನ ಹಲ್ಲ ಹಚ್ಚಿಲ್ಲ ತರ.
ಹಾಂ, ಮತ್ತೊಂದು ಥೋಡಾ ಡೀಟೇಲ್ಸ್ ಹೇಳ್ರಿ.
ಡೀಟೇಲ್ಸ್.
ಎತ್ತಿನ ಗಾಡಿ ಹೊಡ್ಯಾರಿ, ಹರಗೋದು ಎಲ್ಲ.
ಹಾಂ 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 ಎಷ್ಟು ಪ್ರೈಸ್?
ಎತ್ತಿನ ಗಾಡಿ ಕುಂಟಿ ಎಲ್ಲ ಹೂಡಿದೇವ್ರಿ ನಾವು. ಒಂದು ಐವತ್ತು.
ಇಂಗ್ಲೀಷ್.
ಏಕ್ ಲಾಖ
एक लाख एक लाख एक लाख पन्नास हजार.
ಏಕ್ ಲಾಖ ಪನ್ನಾಸ್ ಹಜಾರ್.
तर मित्रांनो, एक लाख पन्नास हजार सांगले. क्वालिटी कोणसा आहे इसका?
ಜವಾರಿ.
जवार में. तर मित्रांनो, बघू शकताय, दीड लाख किंमत सांगितली. आदत आहे ती, सगळ्या कामाला चालवली असं म्हणणं आहे. बघू शकताय, जोड ती पलीकडला थोडा साधा आहे, बरं आहे. जोड मात्र अगदी चांगली लावलेली आहे. फायनल फायनल एट
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. तर कर्नाटकमधले एक लाख तीस आला दे असं. मोबाईल नंबर हे.
Eight four three one double six nine eight nine five.
हम्म, हम्म. धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. खटावचा खटाव.
हां, मान खटाव.
नाही, लेंगनूर खटाव.
बर, अं, दाताला कसा आहे?
आदत आहे.
आदतमध्ये झोपला यायला कशा कशाला चालवलं?
होय. घोड्या संघ खोंडा संघ.
श पळवला आहे?
हां, प होय.
चाल चांगलं चालतंय. बरं, कुठल्या खांद्याला पळतोय?
दोन्ही खांद्याला चालतं.
दोन्ही खांद्याला चालतोय. किती किंमत सांगताय?
हे साठ हजार सांग.
साठ हजार सांगायला. कुठल्या ब्रीडमध्ये येतं?
ही खिलार.
खिलारमध्ये कुठं?
सलगरचं सलगरचं
खिलारमध्ये उपज खिलारमध्ये कुठल्या ब्रीडमध्ये येतं?
कोसा खिलार.
कोसा खिल्लारमध्ये येते.
नाही
कोसा खिल्लारमध्ये येत नसेल हो. म्हैसूरमध्ये वगैरे येत असेल हे. तर शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगायचं कुठल्या ह्याच्या खिल्लारमध्ये उपजातीत मोडतंय, बघून घ्या. दात लावला नाही ना?
नाही नाही अजून एक वर्ष लागेल.
बरं, फायनल किती किंमत आहे?
फायनल द्यायचे पंचावन्न.
पंचावन्नला सोडायची. मोबाईल नंबर द्या.
त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पस्तीस झिरो एकोणीस.
हां, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो, कुठल्या गावचं आहे?
ते वाट नंबर वाट नंबर हां हां नाही, एकच आहे आपला इथं.
वाटंबर आहे. तुमच्याकडली जोड आहे का? कुठंही जरा एकच आहे का? जोड नाही काय? त्याची जोड कुठं आहे?
नाही, जोड नाही, एकच आहे. तिकडे जोड इकडं आहे.
आज एकला आहे का अगोदर?
नाही नाही, आज उरकला आहे.
बर, शेतकरी मित्रांनो, बघू शकताय.
कसं आहे दात? इथं आता चौसा आहे.
चार हजार. शेती कामाला चालवला आहे सगळीकडे?
हो, चालू आहे.
कशा कशात चालवला?
काय उसाळ्यात जाय, पेरणीला सगळ्याला चालू आहे.
सगळीकडे चालतोय.
नाही, एकच आहे.
चालायला चांगला आहे का?
हो, चाला चांगला आहे.
बर, किंमत किती सांगताय?
की म्हणजे एक दहा सांगतो ते.
एक लाख दहा. या काही फायनल द्यायची काय किंमत?
एक आहे.
किती आलं तर सोडायची?
दे ऐंशी नव्वद आलं तर ते.
ऐंशी आलं तर सोडायचं.
हम्म.
मोबाईल नंबर द्या.
मोबाईल नंबर मला दे येत नाही.
देत नाही का?
हम्म.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
नाही, आप शेतकरी आपण.
शेतकरी आहे.
हं.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आषाढी वारीमुळं थोडा बाजारावर देखील परिणाम झालेला दिसतोय. बाजार त्या ठिकाणी कमी प्रमाणात भरलेला आहे. बघू शकताय, प्रत्येक बाजार इथं त्या ठिकाणी उभा राहायला जागा नसतोय. मोठ्या प्रमाणात बैल खोंड त्या ठिकाणी आलेले असतात. परंतु आषाढी वारीमुळं बरेच गिरायक असेल किंवा त्या ठिकाणी व्यापारी असतील, शेतकरी असतील, वारीला गेले ते, त्यामुळं थोडा फरक पडलेला आहे, बघू शकताय. खिल्लार बाजारामध्ये फिरत असताना जरा काळजी घ्यावी लागते, कधी कुठलं जनावर अंगावर येईल काय सांगता येत नाही. बघू शकताय बाजार थोडा धीम झालेला आहे. तर आपण जाणून घेऊ पुढल्या व्हिडिओ. नमस्कार, कुठल्या गावचा आहे
हां, किती कुठं गावची?
तुमचा आहे? त्यांना द्या मग. नमस्कार हो.
नमस्कार.
दाताला कसा आहे?
चौसा आहे.
बा चार दात. कुठल्या ब्रीडमध्ये येते? खिल्लारमध्ये?
ही चितळी खिल्लारमध्ये येते.
चित्रे खिल्लारमध्ये येते. कुठं कुठं चालवला याला?
याला चालवलं आहे म्हणजे आमच्या तिकडं तो सातारा जिल्ह्यात पळतो.
रेसिंगचा आहे काय?
हा रेसिंगचा आहे.
बर. शेतकरी मित्रांनो बघू शकताय रेसिंगला पळाव बैल आहे. बऱ्याच शेतकरी मित्र आहे कमेंट येत होते की रेसिंगचा बैल दाखवा. बघू शकताय. कुठल्या कुठल्या मैदान गाजवले?
त्यानं मैदान वडगावचं मैदान हे ती माझ्याकडे एक महिना झाला आला आहे.
बर बर
नाशिकवरनं मी आणला होता. एक मग आता आणल्या आणल्या पहिल्यांदा वडगावचं मैदान गटपास केला होता, चांगली गाडी मारली होती.
बर.
पण आता काय झालं, मित्र मित्रांचा मित्राच्या दोन मित्रांच्यात आणला होता, जरा थोडासा वाद असल्यामुळं देऊन टाकायला लागला.
म्हणजे महिन्यातच लगे विकायला लागला का?
हो, महिन्यात द्यायला लागला आहे.
दाताला कसं आहे?
दाताला चौसा आहे, चार दात, दोन्ही खांदी चालतो.
चार दात आहे. कुठल्या खांद्याला चालतोय? दोन्ही खांद्याला कुठे बी?
हो, दोन्ही खांदे चांगला चालतो.
बर. काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य म्हणजे असं चप्पल आहे, बऱ्यापैकी चांगला चप्पल आहे.
चपळ आहे. बर. तुमच्याकडे ही जोड कुठं आहे?
हां, जोड आहे की घरी एक आहे आपला.
जोड जोड आहे का ह्याला? म्हणजे मित्राचीच आहे का तुमची स्वतःची?
नाही, आपली स्वतःची आहे, घरी आहे एक आपल्याकडे काळा खोंड आहे, आत्ता बऱ्यापैकी चांगला पळतोय हाय गुलालात, त्याच्यासाठीच आणला होता.
बर. हां, पळतोय. बर. करंट बाज वासरू आहे?
हां हां, करंट आहे.
करंट बाज आहे. बर. दाताला कसं म्हणला?
चौसा आहे, चौस.
चार दात. किती किंमत सांगताय?
याची किंमत सांगितली होतं एक लाख रुपये.
बर.
आपण आणला होता एक दहाला, पण नाही काय बरोबर गेला, म्हणजे एक पन्नासच्या रेंजमध्ये गेला.
हां, बरं बरं बरं. मग किती आलं तर सोडा फायनल किंमत?
फायनल किंमत करून दिला आहे आता आपण त्याला.
विकलाय?
हां, विकला दिला पन्नासला दिला.
कितीला सोडला? पन्नास हजार.
हो हो.
तुम्ही आणला एक दहाला, मग एवढं निम्म्यावर देऊन कसं परवडायचं?
नाही परवडलं म्हणजे जरा प्रॉब्लेमच आहे मित्राचा ना आपला थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे देऊन टाक.
हां, जरी प्रॉब्लेम असला तर वस्तू चांगली आहे ना खरी?
वस्तू आहे चांगली, पण आता नाही केले नाही केले.
वस्तूची किंमत केली नाही मग. बर बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर सांगता?
सत्तर त्र्याऐंशी सोळा अठ्ठ्याऐंशी सत्तर.
हं. तुमचं काय आहे आता, दुसरा बैल घ्यायचा आहे कसं?
नाही नाही नाही, आता पैसेच आपल्याला द्यायचं आहेत दुसऱ्याला, त्याच्यामुळं बैल नाही घ्यायचा.
असं आहे.
हो.
बरं, धन्यवाद दादा. हो नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मंद्रुप.
मंद्रुप. बर. कसे आहे जोड दाताला?
दाताला कडदत केली, कडदत केली.
कडदात करते. शिल्लक आहे ना अजून?
नाही नाही, कडदत झालंय, संपलंय.
संपले. मित्रांनो बघू शकताय जुळलेली बैल जोड आहे. कुठं कुठं चालवली ती मामा?
हो, सगळ्या कामाला आणलेली शेतीत सगळ्या काम.
शेती सगळीकडं. काय खात्रीत देता बैल?
हो,
काय खात्रीत देता बैल?
खात्री फुल कामाची गॅरंटी,
कामाची गॅरंटी. काय फ काय अडचण असली तर?
अडचण कुठल्याच गोष्टीच नाही.
व्यापारी आहे शेतकरी?
मी व्यापारी आहे.
व्यापारी आहे. कुठल्या बाजार असताय तुम्ही?
बाजार असते सांगोला मंदरूर.
मंद्रुपच्या बाजारी सांगोला बाजार.
हम्म.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय मोठ्या मापाचा बैल आहे, शेती कामाला पेरणीला वगैरे सगळीकडे चालतोय बैल, बघू शकताय. ही जी जोड आहे काय?
आहे दोन्ही जोड आहे.
बर, किती किंमत सांग?
किंमत एक लाख साठ हजार.
हा,
एक लाख साठ हजार.
एक साठ. द्याय घ्यायचं काय व्यवहारला बसलो?
होईल कमी जास्त.
फायनल द्यायची किंमत सांगा.
फायनल आता काय माहिती होईल की कमी जास्त.
काय आहे आपला चॅनल आहे, जर समजा कोणाला पाहिजे असेल डायरेक्ट संपर्क साधतील. एवढी एवढी किंमत सांगितल्यावर फोन करणार नाहीत तुम्हाला लोक.
एक चाळीस आलं तर देऊ की.
एक चाळीसाला फायनल दे. बरं बरं ठीक आहे. तर मित्रांनो एक लाख चाळीसाला द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर द्या मामा.
पंच्याण्णव एकोणऐंशी त्र्याहत्तर अठ्ठावीस ब्याऐंशी.
धन्यवाद. नमस्कार बाया, कुठल्या गावचं?
नमस्कार. चिंचोलीच आहे.
चिंचोली. कसे आहे दाताला जोड?
ते खालीडचा आदत आहे, वरेडचा दुसरा आहे.
आत्ता दात लावलाय त्यानं आणि ही आदत आहे.
हां. हां.
कुठं कुठं चालवलाय?
छकड्याला.
छकड्याला झोपलाय.
हा.
मित्रांनो बघू शकताय छकड्याला झोपलेला आहे. मारते ते काय?
नाही नाही, मारत नाही ते.
नाही.
ते कवाना आणल्यामुळे तशी करते ते.
बरं बरं. शेती कामाला चालवली ते?
होय होय.
बरं. आज शेतात कुठं कुठं चालले?
होय होय.
कुठं चालवले ते?
बळीला, टिपणीला, कळवाला.
हा, कोण धरतंय बैल?
बैल चलतं.
हां, चुलताय ते काय?
चलतं.
किती किंमत सांगताय दादा?
नव्वद.
नव्वद. कितीपर्यंत मागणी होते?
सत्तर पंच्याहत्तर.
मागणी होते पंच्याहत्तरपर्यंत.
होय.
मग किती आलं तर सोडायचं?
ऐंशी आलं तर.
ऐंशीला दे. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट शहात्तर अडतीस पंच्याण्णव.
हां, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
लाईटीच आहे.
दायटीच आहे. दाताला कसं आहे?
साय जाते.
या एक जवळ आहे जर सायदा ती.
हा.
शेती काय आम्हाला कुठं कुठं चालवलं आहे?
हा, समधीकडे हाणलाय.
कुठं कुठं चालवलं आहे शेता काम? खाणला शेतकरी आहे, व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे. ही तुमच्याकडलंच आहे?
होय.
बर, ह्याची जोड कुठं आहे?
एकच आहे ती.
एकच आहे.
हम्म.
बरं, ही कशा कशा चालते? काय वैशिष्ट्य आहे? कुठं कुठं चालवली?
गाडीला चांगला आहे, अवताला चांगला आहे.
अवताला बी चांगलं चालते. दा दाताला सायदा ते.
होय, गाडीला चांगला आहे, दाताला साय जाते.
किती किंमत सांग?
ह्याचं पासष्ट हजार सांगतोय.
कितीपर्यंत मागते ती काय?
पन्नास पंचावन्नला मागते.
पंचावन्नला मागते ते.
हम्म.
किती आलं तर सोडा?
साठ हजार आलं तर द्यायचं.
साठ आलं तर दे काय? बरं, हे केवढ्याला दिले?
ही दिलं. पासष्टला दिलं.
कुठं?
कर्नाटकवाल्याला दिले.
बर, हे दाताला कसं आहे?
हे जुळलंय.
जुळला आहे का?
हम्म.
पासष्टला गेलं.
होय.
कसं आहे बाजारात?
चांगला बाजार आहे.
बरं, घेण्यासाठी चांगला आहे, विकण्यासाठी?
नाही, आज वारीमुळे गिराईक कमी.
कमी आहे ना?
हम्म.
बरं बरं. मोबाईल नंबर द्या की तुमचा.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणतीस साठ अडतीस.
हं. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो. कुठल्या गावचा आहे?
अकोला वासून.
हा, वासुदा अकोल्याचा आहे.
हां.
बर, कसं आहे दाताला कोण?
अजून आदत आहे.
आदत आहे.
हं.
तर बघू शकता मित्रांनो, एकदम करंटबाज वासरू आहे आदतमध्ये. शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ वासरू आहे. ह्याला झोपला आहे कुठं?
नाही ना, पंधरा पंधरा महिने व्हायच्यात उद्या एकोणीसला.
अजून नाही. बर, घरचा आहे का? घरच्या गाई.
घरचे घरचे गे.
बर, ही कुठल्या ओळी पैदास आहे सांगता येईल का?
नंदीश्वर.
नंदीश्वरचा त्या गरंड्याचा.
नवनाथ गरांडे.
बर बर, तर गरंड्याच्या वळूचा पैदास आहे मित्रांनो, बघू शकताय.
हां.
किती किंमत सांगताय?
याची दीड लाख सांग.
दीड लाख सांगताय.
हं.
कितीपर्यंत मागते ती काय?
काय अजून नाही, आत्ता झाले जरा, नाही अजून.
मागणी झाली ना, आत्ता आणलाय काय?
हां.
काय किती काय अपेक्षा आहे तुमची?
तीस एकतीस.
एकतीस लाखाच्या आतनं काय?
हं. नाही नाही.
लाखाच्या आतनं नाही.
नाही.
बर, काय ह्याला बट्टा बिट्टा काय नाही ना?
काय काय नाही. काय हां, मग किंमत सांगितली असती का?
एकदम देखणं चांगलं. बरं बरं, कुठं चालवली आता ही? कशाला चालेल नेमकं?
गाईवर सोडायसाठी बरोबर.
बरं, शर्यतीला वगैरे पळलं आहे?
त्याचा अजून आपण झोपलाच नाही, आपल्याकडे ते साच्याच नाही, कुठला बैलगाडी नाही, काय नाही.
बरं बरं बरं, त्याला काय खुराक देतात तुम्ही?
घर काय ना, आपली खापरी भरडा.
बरं, मोबाईल नंबर सांगता येईल का तुमचा?
गवार. माझा चौऱ्याण्णव झिरो चारशे ऐंशी छत्तीस झिरो दोन.
हां, धन्यवाद. तर पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, संपूर्ण बैल बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा मित्रांनो. तर आज वारी असून देखील आपण त्या ठिकाणी संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. बाजार वारीमुळे थोडा कमी भरलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथंच थांबू.